S C News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. येत्या काळात सिन्नर नगर परिषदेच्या वतीने पाणी करात वाढीव काही कर लागल्यास आश्चर्यचकित होऊ नका, त्याला कारणही तसेच आहे. भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून सिन्नरच्या विविध भागात नगर परिषदेने थेट नळांद्वारे कोरोना प्रतिबंधक प्रसिद्ध असलेला आयुर्वेदिक काढा घरोघरी पोहोचवण्याचे पवित्र कार्य सुरू केले आहे. सिन्नरकरांनो, जे तुम्ही ऐकलात ते अगदी खरे असावे, कारण शहरातील विविध भागात पंधरा ऑगस्ट पासून असेच काहीसे पाणी आपणापर्यंत पोहोचत आहे. कदाचित नगर परिषदेने प्रत्येक नागरिकांनी उठल्यावर कॉफीचा आस्वाद घ्यावा अशा हेतूने हे दूषित पाणी पुरवठा करत असावे. आधीच कोरोना आजाराने त्रस्त असलेल्या नागरिकांना बोनस म्हणून त्यावरील प्रतिबंधात्मक प्रसिद्ध आयुर्वेदिक काढा घरोघरी पोहोच करीत आहे. आता नळांना येणारे हे द्रव्य, याला पाणी म्हणावं तरी कसं आणि ते प्यावे तरी कसे, असा प्रश्न आता सिन्नरकर विचारत आहे. थोडेफार दूषित पाणी हे उकळून पिण्यायोग्य तरी होते, मात्र या पाण्याकडे पाहिल्यानंतर केवळ यात वराह राजाच मुक्त संचार करू शकतो. आता सिन्नर नगर परिषदेने सिन्नरच्या नागरिकांना वराह समजून असा पाणी पुरवठा केला असावा का?
पाणी सोडायला कोण आहे कोण नाही, अजिबात दखल घेती नाही. इकडं कसं गाळ सोडित्या एवढ्या बायांना, आम्ही काय करायचं रेणुका नगरमध्ये? असं कुठं पाणी सोडणार राहत्या का? पाच दिवसांना सोडित्या, सहा दिवसांना सोडित्या. पावसाही पडला तरी तेच, नाही पडला तरी तेच. काहीतरी त्याला नियमन पाहिजेत ना. हा, कोणचं पाणी सोडायचं म्हणजे सोडायचं. निसा गाळ सोडून दिला आणि अख्खं रेणुका नगर गाळ प- पिऊ राहिली.
लहान पोरं आहे आमच्या.
लहान पोरं आहे आमच्यावाले, दुखणं वाहन आलं तर काय कोणी येतं का निस्तरायला? आमच्या आम्हालाच निस्तरावं लागत ना. मग टाइम तो टाइम पाहिजेत ना पाण्याचा. एक तर सकाळीच सोडायचं, नाही तर मग लवकर तीन वाजता चार वाजता सोडायचं, कधी दहाला कधी नऊला, संध्याकाळच्या टायमात पाणी सोडित. असं कुठे सोडित राहत्या का? जो पाणी सोडणार असेल त्याला काहीतरी समजून सांगा. आणि आम्हाला दिवसाआड पाणी पाहिजे, दोन दिवसांना का होईना पाणी पाहिजे. किती खराब आहे तुम्ही दा- पाहायला यायला लागला त्या बाई इकडे दाखवू राहिला आम्ही बालदीमध्ये पाणी कसं आहे, हंड्यांमध्ये पाणी कसं आहे. अक्षरशः गाळ पेलोय आम्ही पाच दिवस.
मध्ये खूप पाणी घाण येते, लहान लहान लेकरं इथं येऊन पाणी तुम्ही कसं पाणी येते तर चार चार पाच पाच दिवसाला पाणी सोडता, ते पण व्यवस्थित पाणी सोडते नाही. जरा येऊन बघा तुम्ही जरा.
पाणी आलं ते पूर्ण गढूळ होतं, एकदम कॉफीचा कलर आहे असं पाणी आलं. आज बी आलं तर त्याचं पण क- पाणी एकदम खराब आहे. ते दिवसाड सोडायचं, गावामध्ये दिवसाड येतंय, आमच्याकडे चार चार पाच पाच दिवसांनी येतंय. त्याची कोणीतरी दखल घ्या. टायमिंगवर सोडती नाही, कधी सकाळी कधी संध्याकाळी, कुठं जाता येत नाही, येता येत नाही कुठं का.
कोणतं तर एकच टाइम ठेवायला पाहिजे.
एवढा पाऊस पडला तरी.
तुम्ही एक कोणत्या एका.
पंधरा ऑगस्ट रोजी महालक्ष्मी रोडवरील पाणी पुरवठ्याचे काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यावेळी केवळ काही नागरिकांनी सिन्नर नगर परिषदेतील सत्ताधाऱ्यांना विरोध नको म्हणून बोलण्यास नकार दिला होता. त्याचा परिणाम आता शहरातील इतर भागातही अशा गढूळ पाण्याचा पुरवठा बिनदिक्कत होत असून त्यास रेणुकानगर भागातील महिलांनी कडकडीत असा विरोध दर्शवला आहे. चोवीस तास पाणी उपलब्धतेचे स्वप्न दाखवणाऱ्यांनी निदान पिण्यायोग्य पाण्याचा पुरवठा करावा इतकीच माफक अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आम्हाला मागच्या वेळेस खूप खराब पाणी आलं तर आम्हाला असं वाटलं आता चांगलं येईल, आता तसंच पाणी आलं. आम्ही काय करायचं? द आता आजारी पोरं आजारी पडल्यावर काय करायचे? असं पाणी कोणा पाजायचे? पाणी पोरं पिते, सगळंच पिते. खाली वर वर तर काढून पिवलं आम्ही मागच्या वेळेस, आता नुसतं खराब पाणी, खालचं पाणी पण तसंच आहे, नुसतं गाळ बसेल खाली. मग काय करायचं या पाण्याला? येऊन बघा तुम्ही एकदा इकडे, तुम्हाला समजेल. आम्ही उगाच येड्यावानी नाही बोलू राहिलो, तुम्हाला इकडे आल्यावर समजेल कसं पाणी आहे काय आहे.
खूप घाण पाणी आहे आणि पाण्याचा टाइम ठरलेला नसतो आणि पाणी वेळेवर येत नाही आणि इतकं खराब पाणी की बस पिणार कसं काय ते मुलं, लहान मुलं ते.
रेणुका नगरमध्ये फारच दूषित असे पाणी येत आहे. मागच्या वेळेस पण गढूळ पाणी आले, आम्हाला वाटले आता तरी चांगले पाणी येईल, पण आता पण खूपच घाण पाणी आलेले. सर्वांच्या घरामध्ये लहान लहान मुले, सगळ्यांना अक्षरशः जारचे पाणी वापरावे लागू राहिले. त्यामुळे याची कोणीतरी दखल घेतली पाहिजे, नाही तर आमचे लहान लहान मुलं पहिले कोरोनाला आजारी न पडता या पाणी प्रश्नाला पाण्यामुळे पहिले आजारी पडतील. त्यामुळे पाण्याचं कोणीतरी मनावर घेतलं पाहिजे आणि लक्ष दिलं पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. आमचं सर्व सोसायटीचं एकच मागणं आहे की गावामध्ये पाणी स्वच्छ येतं, पण आमच्याकडेच का बरं दूषित येतं? त्याची पाईपलाईन वेगळी आहे का? याचा आम्हाला काहीतरी मार्ग काढून द्यावा.
आमच्याकडे इथे मागच्या वेळेस पण असंच एवढं घाण पाणी आलं होतं आणि ह्या वेळेस पण तसंच आलेलं आहे. आमच्याकडे एवढे लहान लहान मुले आहेत की त्यांना ते आजारी पडण्यास हे पाणी भाग पाडणार आहे. आणि ह्या ठिकाणी असे ह्या गोष्टीकडे जरी कोणी लक्ष दिलं नाही तर इथे लहान मुलांची संख्या आजारी पडण्याची, मोठे असो किंवा लहान असो, इथे या आजारी पडण्याची संख्या जास्त प्रमाणात वाढणार आहे आणि तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष दिलंच पाहिजे. राहिली गोष्ट पाण्याची वेळ, तर ह्या ठिकाणी पाणी कधीच वेळेवरती येत नाहीये. कधी नऊ वाजता येतं, कधी दहा वाजता येतं आणि आलं तरी ते पाणी काही व्यवस्थित येत नाही. महिन्याभरातून कधीतरी एकदा चांगलं पाणी आलं तर आलं, किंवा दोन तीन वेळेस आलं तर आलं, पण महिन्याभरात दोन तीन चार पाच वेळेस हे असंच पाणी येत असतं. असं पाणी पिल्यानंतर सगळेजण आजारीच पडणार आहे. तुम्ही म्हणताय कोरोनाच्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या, मग तुम्ही ह्या गोष्टीकडे का बरं लक्ष देत नाहीये? तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं तर आम्हाला इथे उद्या सर्दी खोकला ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आम्हाला होणार नाही. तुम्ही ह्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर ह्या गोष्टी आम्हाला होणार नाही, आम्ही त्या गोष्टीची काळजी घेऊ. तुम्ही आम्हाला बोलतात की तुम्ही ह्या गोष्टीची काळजी घ्या, तुम्ही का बरं घेत नाही? तुम्ही तेच पाणी आम्हाला देताय ना, आम्ही तेच पाणी प्यायचं आणि त्याच गोष्टीकडे लक्ष, तुम्ही दुर्लक्ष करताय मग आम्ही का लक्ष द्यायचं? तुम्ही जरी त्या गोष्टीची काळजी घेतली तर आम्ही त्या गोष्टीची काळजी घेणार आहे. एवढं दूषित पाणी जर पिऊन तुम्ही पिणार आहे काय स्वतः? एवढं दूषित पाणी तुम्ही पिऊ शकता का?
मग हे आपण हे दुसऱ्यांना इतरांना का द्यावं? बरोबर आहे ना? तुम्ही जर एवढं पाणी दूषित पिऊ शकता शकत असाल तर आम्ही पण ते पिऊ. तुम्ही नसेल पित तर आम्ही का प्यावे ते? आम्ही का प्यावे? तुम्ही जर कायम जर हे असंच करणार असेल तर त्या पाण्याचा काही उपयोगच नाहीये ना. व्यवस्थित टायमावरती सोडणे आणि व्यवस्थित पाणी सोडणे यालाच कदर आहे ना. तुम्ही जर हे असं पाणी सोडलं तर सारी दुनियाच आजारी पडेल. सगळीकडे गावात सगळेच बोलताय गावात चांगलं पाणी येतंय, आमच्याकडेच का बरं असं? मग ह्या पाण्याला काही उपयोग आहे का?